जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. भाजीसाठी बरंच होतं घरामध्ये, चवळीची भाजी होती, चवळीच्या शेंगा होत्या, परत वांगे होते, भेंडी होती, पण थोडंसं काहीतरी नवीन खायचं होतं आज. तर हरभऱ्याची डाळ आहे, ती कुकरमध्ये लावली, तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि लसण सोलून ठेवत असते मी, म्हणजे पटकन उपयोगात येतो. तर आज तो संपलेला आहे. मी कसा सोलते अगदी पटकन, जास्त वेळ नाही लागत. आणि साधा जर लसण लसण सोलत माझ्या नखामध्ये खूप आग होती. लसण सोलण्याची पद्धत माझी खूप वेगळी आहे. आणि जो ठेवत असते आता शेतामधला लसण असतो भरपूर, तर तो आणल्यानंतर तर लसण ठेवलेला आहे मी इकडे. तर आता तुम्हाला असं वाटेल की हे खूप मागे आहे एकदम, तर तसं नाही. इकडून हा दरवाजा आहे, दरवाजाला जे वरचं आहे पूर्ण हे आहे पॅक आहे, हे वरचं पूर्ण खुल्लं आहे आणि खालीच फक्त थोडंसं चार फुटावरच पॅक आहे, बाकी सर्व खुल्लं आहे. आणि इकडून हवा पण येते. टॉवेल वगैरे दोरी बांधलेली आहे, इकडे टॉवेल वगैरे राहतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही, नाही तर घरामध्येच पूर्ण पसारा होऊन जातो पावसाळ्याचा. तर हा जो लसण आहे हा पूर्ण शेतामधला आहे आणि अजिबात यावर्षी खूप म्हणजे अजिबात खराब झालेला नाही. घरामध्ये गरमी लागायची त्याला, त्याच्यामुळे तो खराब होत होता. तर हा आता तीन चार गाठे सोलून ठेवत असते मी, अगदी अल्लादी असे ओढून घेतले, भरपूर होऊन जातात हे. तर आता हा लसण आपल्याला सोलून घ्यायचा आहे अगदी पटकन. बाप्पा च्या आरतीचा टाईम झालेला आहेच, पटकन सोलते मी. असा नॅपकिन घ्यायचा जाडवाला, असा खाली टाकायचा. हे जे आहे हे पण काढून ठेवायचं. हा लसण या पद्धतीने असा धरायचा.
आणि कपडे धुतो आपण तसं करायचं, कपडे घासल्यासारखं. आणि आता हा लसूण सोलायला जास्त वेळ लागत नाही. तर काही तर पूर्ण निघूनच गेलेले असतात, काहीला नुसतंच असं थोडंसं जरी हे केलं तरी लगेच ते होतात. म्हणजे नखाचं जे आग व्हायचं टेन्शन आहे ते होत नाही, लगेच पो हे मोकळा झालेला असतो. नुसता धक्का जरी लावला तरी ते निघून येतं. हे बघा, हे असं झालेलं आहे. हे बराच जो लसण आहे तो जवळपास मोकळा झालेला आहे हा पूर्ण. आणि क्वचित एखादाच असा असतो की जो पॅक असतो, जो जाळ असा अगदी खूप हे असतो, तर त्याला थोडंसं हे केलं की लगेच निघून येतो, जास्त वेळ नाही लागत. आणि इतकं सोलायला खूप वेळ लागला असता, हे असं केलं की पटकन होतं. झाला पण पूर्ण सोलणं, जास्त उशीर नाही लागत. सोलणं तर लागतोच समजा जो सोलायचा तो, पण इतर वेळेपेक्षा खूप लवकर होतो हा. आणि नखाची आग पण नाही होत, नाही तर माझ्या नखाची खूप आग होती लसूण सोलायचं म्हटलं की. आणि या पद्धतीने खूप आणखीन पद्धती आहेत बऱ्याच जणी, बऱ्याच पद्धती वेगवेगळ्या आहेत, जी सोपी वाटली आपली ती करायची. तर तीन चार पाकळ्याचा सोलून ठेवला की बरेच दिवस जातो डब्यामध्ये ठेवला. लसूण सोलून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिला की काही दिवस टिकतो तरी तो, आणि भाजीलाही लागतोच रोजच्या. आणि चटणीसाठी जर सोलायचा असला तर छान आहे हा लसूण या पद्धतीचा. त्याच्यानंतर भाजीची तयारी करायची होती. कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ लावलेली होतीच, तर त्याच्यासाठी मसाला तयार करायचा. कांदा घेतलेला आहे मी एक मध्यम आकाराचा, तो हाताने फोडून पाहिला पण ते काही शक्य नाही झालं, त्याच्यामुळे चाकूने त्याला थोडंसं कट केलं आणि तो ठेवायचा आहे भाजायला. असं जर केलं नाही तो आतून चांगला भाजला नाही जात गॅसवर, चुलीमध्ये चांगला जसा कांदा भाजला जातो तसा गॅसवर नाही भाजला जात, मोठा जर असेल तर. त्याला भाजायला ठेवलं आणि सकाळी टा टाकलेली होती मी, म्हणजे साय जमा करून ठेवते फ्रीझरमध्ये, फ्रीजमध्ये नाही ठेवत, फ्रीझरमध्ये साय ठेवत असते. आणि ती सकाळी काढून त्याच्यामध्ये दही टाकून ठेवलं म्हणजे, आणि सकाळपासून आता संध्याकाळी त्याचा आता करणार आहे मी लोणी. तर लोणी करण्यासाठी मी अगोदर जेव्हा साय ठेवायची तेव्हा मी मिक्सरमध्ये काढायची, पण आता लोणी या पद्धतीने करते मी. म्हणजे जी जुनी पद्धत होती रई लावायची, तर तीच पण चमच्याने थोडंसं गोल गोल फिरवलं. पण फ्रीजमध्ये जर साय ठेवली तर या पद्धतीचं होत नाही, फ्रीझरमध्ये ठेवली तरच अशी पद्धतीने ही साय तयार होत, हे लोणी तयार होतं. त्यांनी थोडंसं एक चार पाच मिनिटच लागतात, जास्त वेळ लागत नाही. मोठं भांडं घ्यायचं आणि थोडंसं हाताने त्याला गोल गोल फिरवलं की लगेच लोणी जमा होऊन येतं सगळं.
तर हे पूर्ण काढून घ्यायचं. सात आठ दिवसाची साय आहे, जास्त दिवसाची नव्हती ही. पण विकतचं तूप होतं घरामध्ये, पण घरी जे साईचं केलेलं तूप असतं त्याची चव वेगळी लागते घरच्या तुपाची आणि विकतच्या तुपाची वेगळी लागते. तर ते तूप संपलेलं होतं आणि नेमकं एखाद्या वेळेस असं होतं की काही एखादा पदार्थ केला जातो आणि त्याला तूप पाहिजे असतं, तर नेमकं घरामध्ये राहत नाही. तर त्याच्यासाठी जेवढी साय होती तेवढी मी काढून घेतली. आता एक दोन पाण्याने ती चांगली धुवून घ्यायची आणि गॅसवर ठेवलेली आहे. तर जेव्हा साय मी करत असते, साईचं जर लोणी करत असते आणि लोण्यापासून तूप तयार करते, तर ते करताना मी संध्याकाळच्या किंवा सकाळच्या स्वयंपाकाच्या वेळेसच करते. म्हणजे आपल्याला तिथेच बसायची आवश्यकता नाही किंवा बऱ्याच वेळा असं होतं दुर्लक्ष झालं की ते पूर्ण खराब होऊन जातं. तर तसं नाही, जेव्हा मी स्वयंपाक करत असते गॅसच्या ओट्याच्या जवळ माझं जेव्हा काही काम असतं तेव्हाच मी साईचं हे लोणी आणि त्याच्यानंतर तूप करत असते. जर मसाल्याचा डब्बा काढला तर त्याच्यामध्ये खूप एकत्र झालेला होता तो, छोट्या जे यूज अँड थ्रोचे कप होते त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं मी स्टीलच्या डब्यामध्ये, पण ते खरा हे जमा झालं सगळं. आणि हा डब्बा घेतलेला होता मी पंकज जेव्हा नांदेडला होता तेव्हा, आणि त्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नव्हतं, काय ठेवा काय ठेवा. मग हा जो खडा मसाला आहे हा आता त्या डब्यामध्ये टाकला म्हणजे पटकन घेता येईल आणि असा एकत्र पण होणार नाही सगळं मिक्स. तर मध्ये मध्ये तुपाला पण फिरवत होते आणि गणपतीचे गाणे सुरू होते, तिकडे श्रेयाची आरतीची तयारी पण चालू होती. हा मसाला घेतलेला आहे आता मी भाजीसाठी, तर तो भाजून घ्यायचा. याच्यामध्ये ना केसर, कलमी, कर्णफूल, फूल आणि धने, आणि प्रमाण खूप कमी घेतलेलं होतं. जेवढं मसाल्याचं प्रमाण जास्त घेतलं तेवढा तो घट्ट होतो, तर अगदी कमी प्रमाणात घेतलेला होता. आणि कांदा भाजल्यानंतर त्याचे जे वरचं साल आहे ते काढून टाकलं, नाहीतर भाजी खूप काळी काळी दिसते. आणि ते जे वरचं असतं ते पण काढून टाकलं. त्यानंतर हे मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं. त्याच्या अगोदर लसण टाकायचा राहिलेला होता, लसण टाकला. तूप पण झालेलं होतं इकडे. दरवेळेस मी थोडंसं पांढरं तूप करत असते, यावेळेस मला थोडंसं असं ते लालसर रंग आलेला करायचं होतं, म्हणजे थोडंसं त्याला जास्त करायचं होतं, त्याची चव पाहायची होती यावेळेस, त्याच्यामुळे जास्त केलं. तर भाजी करणार आहे मातीच्या भांड्यामध्ये. मातीच्या भांड्यामधल्या भाजीची जी चव आहे ती खूप वेगळी लागते. आणि अशी मसाल्याची भाजी वगैरे करायची असली की मातीच्या भांड्यामध्येच करायची, खूप छान लागते. त्यानंतर डाळ शिजवायची आहे ती अर्ध कच्ची, म्हणजे अशी बोटाने चेपली की डाळ झालेली आहे.
भांड्यामध्ये तेल टाकलं आणि हा जो मसाला करून ठेवलेला होता हा टाकायचा, पण त्याच्या अगोदर तमालपत्र. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे कमी गॅसवर. आणि रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर एखाद्या वेळेस असं मसाल्याची भाजी खावाशी वाटते. नेहमी नाही करायची, पण एखाद्या वेळेस चालते अशी मसाल्याची वाटलेली भाजी करायला छान लागते. आणि जे डब्यामध्ये काही मसाले आहेत घरी केलेले ते थोडे थोडे टाकले आणि आता कमी गॅसवर याला चांगलं परतवायचं. पण हे जेव्हा मसाला आपण परततो तेव्हा आजूबाजूला खूप असे उडतात ते, तर झाकण ठेवत असते मी. थोडा वेळ झाकण ठेवलं की तो मसाला चांगला होऊ द्यायचा. जेवढा चांगला झाला तेवढे चव चांगली लागते. आणि मसाला जर कमी झाला तर थोडंसं अशी भाजी ठसका मारल्यासारखी लागते. म्हणून मसाला केव्हा पण चांगला होऊ द्यायचा कमी गॅसवर. आता चांगला झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये ही हरभऱ्याची जी डाळ शिजलेली आहेच ती टाकायची. आणि घट्ट, खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नाही चांगले लागत, अगदी मध्यममध्ये ठेवायची. पाणी जास्त टाकायचं नव्हतं मला, पण मिक्सरला मसाला लागलेला होता तर त्याला थोडंसं चमच्याने पाणी हे केलं आणि नंतर तो मसाला पण टाकून दिला. चवीप्रमाणे मीठ. आणि आता कोथिंबीर काही घरामध्ये नव्हती त्याच्यामुळे कोथिंबीर मी टाकणार नाही. मिक्स करून एकदा पाहायचं की कशी झालेली आहे, कारण शिजल्यानंतर पण थोडी घट्ट होणार आहे. भाजीला उकळी येते तोपर्यंत जे तूप करून ठेवलेलं होतं ते जास्त थंड झालं की चाळणीतून जात नाही लवकर, तर गाळून वगैरे ठेवलं डब्यामध्ये. भाजीला उकळी येते आणि मी अगोदर भाजी करते, त्याच्यानंतर पोळ्यांना सुरुवात करते. पहिली पोळी झाली की लगेच वाढून द्यायचं, म्हणजे जेवण पण चालतं आणि पोळ्या पण चालतात. आणि गरम गरम, खूप थंड झालं की मग चांगलं नाही लागत. प्लेटीमध्ये भाजी काढली, भाजी तर्री खूप चांगली आलेली होती. आणि झाकण ठेवताना पू-, कधी पण जे मसाल्याची भाजी आहे तर्री जर आणायची असेल तर पूर्ण भाजीवर झाकण नाही ठेवायचं. पूर्ण भाजीवर जर झाकण ठेवलं ती तर्री दबते. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू परत, धन्यवाद.